अगदी शेवटच्या शेवटच्या काळात स्वामीजींनी कित्येक जणांना सांगितलं, जेव्हा मी नसेन ना तेव्हा मला इथं पाहायचं बरं का, मी इथं तुला भेटीन. कारण या ठिकाणी परमात्मबोध होतो का गुरुबोध होतो, दोन्ही एकच आहेत. म्हणून समर्थांनी आश्चर्यकारक अंतरंग शब्द उपनिषदांनाही मागं टाकलेले, उपनिषदांच्याही पुढं जाऊन उच्चारलेले. तोही सांगतो ऐक्य गुरु शिष्य जेथे. काय कारण होतं गुरु शिष्य म्हणायचं? आत्मज्ञानाची प्रक्रिया सांगतायत ना. पण अहम ब्रह्मास्मी कळलं की तो गुरूंशीच एकरूप होतो. म्हणजे गुरु ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणीच तो पोचतो.